आदरणीय बच्चू भाऊ कडू अपंगाचे कैवारी शेतकऱ्यांचे नेते आज मागील सात दिवसापासून अन्न त्याग आंदोलनाला बस बसलेले आहेत तरी या शासनाचं मनावा असं लक्ष त्यांच्याकडे गेलेलं नाही किंवा त्यांच्या मागण्याकडे गेलेलं नाही मागच्या काही दिवसापूर्वी बच्चू भाऊनी रायगड येथे आंदोलन केलं त्यावेळी या सरकारनं आश्वासन दिलं होतं की आम्ही हे तुमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करू परंतु बच्चू मागण्यामधील शेतकऱ्यांची कर्जमाफी ब शेतकऱ्यांचा हमीभाव अपंगाचं मानधन वाढ दिव्यांग महिला कामगार लोक या तसेच शेत मनरेगातील शेतकरी यांचा अनुदानात अजून देखील वाढ झालेली नाही हे सरकार निर्दयी सरकार आहे त्याच्या निदर्शनात त्यांच्या निषेधार्थ आम्ही आज हे लक्षवेधी आंदोलन सरकारला अपंगाच्या व्यथा मानून आज येथे करणार आहोत या आंदोलनाचं स्वरूप आम्ही एक दिवसीय लक्षणे आपलं लक्षवेधक आंदोलन तसेच काही थोड्या वेळात आम्ही मुंडन आंदोलन देखील या ठिकाणी करणार आहोत तसेच या आंदोलनाचं स्वरूप उद्या अधिक तीव्र होणार असून चक्का जाम आंदोलन आदरणीय जारांगीदादा पाटील राजू शेट्टी साहेब त्याचे सर्व समविचारी घटक पक्ष संघटना देखील उद्या चक्का जाम आंदोलनाचं आम्ही आयोजन केलेलं आहे सरकारनं लवकरात लवकर याची दखल घ्यावी आणि बच्चू लेखी स्वरूपात आश्वासन द्यावं आज या ठिकाणी शेतकऱ्यांची काय शेतकरी बी आहेत इथं तुम्ही पाहा शेतकरी काय आहेत आम्ही दिव्यांग संघटना आहेत दिव्यांग संघटनेचं मानधनवाढ आणि शेतकरी लोक देखील इथे उपस्थित आहेत